कागल तालुक्यातील बिद्री इथल्या जिल्हा परिषद शाळेतील सीसीटीव्ही कॅमेरे, इलेक्ट्रिक वायरिंग, सोलर पॅनेल आणि शौचालयाची अज्ञातांनी तोडफोड केली आहे. सुमारे एक लाख रुपयांचं नुकसान झालंय. या कृत्याविरोधात ग्रामस्थांमधून संताप व्यक्त होतोय. या तोडफोडीची तक्रार मुरगुड पोलिसात दिली आहे. कागल तालुक्यातील बिद्री इथल्या जिल्हा परिषदेच्या शाळेतील साहित्याची तोडफोड झाली आहे. सीसीटीव्ही कॅमेरे, इलेक्ट्रिक वायरिंग, सोलर पॅनेल आणि शौचालयाची अज्ञातांनी तोडफोड केली आहे. ज्ञान मंदिरातील या घटनेवरून ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. तोडफोड करणाऱ्यांचं नाव सांगणाऱ्याला दहा हजार रुपयांचं बक्षीस सरपंच पूजा पाटील यांनी जाहीर केलंय. बिद्री इथं लोकवस्तीत जिल्हा परिषदेची ही शाळा आहे. शाळेसाठी ग्रामस्थांनी सुसज्ज इमारत बांधली आहे. चार दिवसांपूर्वी अज्ञातांनी शाळेतील सीसीटीव्ही कॅमेरे फोडले होते. त्यानंतर ग्रामपंचायत प्रशासन, शाळा व्यवस्थापन समिती आणि ग्रामस्थांनी लक्ष ठेवण्याचा प्रयत्न केला, पण त्याला चकवा देत शनिवारी रात्री पुन्हा शाळेतील इलेक्ट्रिक वायरिंग, सोलर पॅनल आणि शौचालयाची तोडफोड केली. या घटनेत जिल्हा परिषदेच्या शाळेचं सुमारे एक लाख रुपयांचं नुकसान झालंय. ज्ञान मंदिरात तोडफोड करणाऱ्याला शिक्षा झाली पाहिजे अशी ग्रामस्थांची मागणी आहे. दरम्यान या प्रकरणी मुरगुड पोलिसात फिर्याद देण्यात आली आहे. या गैरकृत्याचा छडा लावल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असं ग्रामपंचायत सदस्य शहाजी गायकवाड यांनी सांगितलं.
गेल्या मंगळवारी दिनांक अकरा रोजी सायंकाळी सातच्या दरम्यान काही विकृत प्रवृत्तीने सी सी टी व्ही फुटेजचे कॅमेरे फोडून शाळेतील सी सी टी व्ही पूर्णपणे फोडून त्याचं नुकसान केलेलं आहे. शाळेतील पूर्णपणे लाइटिंग उचकटून टाकलेलं आहे. दहा लाख किमतीचे असे शौचालय, टॉयलेट मुलांना सुसज्ज असं बांधलेलं आहे, त्याचं सुद्धा भरपूर नुकसान केलं आहे. पाण्याच्या टाकीचं नुकसान केलेलं आहे. कुणी हे विकृतपणा केला आहे त्याचा पोलिसांनी योग्य तो छडा लावावा. ज्यांना कुणा हे व्यक्तीचं कृत्य कुणाच्या निदर्शनास आले असेल तर त्या व्यक्तीला दहा हजार रुपये रोख रकमेचं बक्षीस सुद्धा या निमित्तानं सरपंच सौ पूजा पाटील यांनी जाहीर केलेलं आहे.
आज रविवारी सकाळी अभ्यास करण्यासाठी मुलं शाळेत आली होती. विद्यार्थ्यांच्या निदर्शनास हा प्रकार आला. विद्युत प्रवाह सुरू असलेल्या वाहिन्या शाळेच्या व्हरांड्यात लोंबत होत्या. रणजित पाटील यांनी गांभीर्य ओळखून वीज पुरवठा बंद केला, त्यामुळं अनर्थ टळला. सरपंच पूजा पाटील, माजी पंचायत समिती सदस्य नंदू पाटील, रवींद्र लोहार, कृष्णात चौगुले, रणजित पाटील, दिगंबर पाटील, अप्पासो पाटील, विक्रम पाटील, मुख्याध्यापक दत्तात्रय भाटे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती आणि ग्रामस्थांनी शाळेत तोडफोड करणाऱ्याची गय करणार नाही असा इशारा दिलाय.